आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू रेल्वे स्थानकात घडलेल्या घटनेत प्रवाशांचा हात तुटला. रेल्वेमध्ये चढत असताना खाली पडल्याने गाडीखाली सापडून प्रवाशांचा हात तुटला. सदर घटना 27 नोव्हेंबर बुधवार रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास सेलू रेल्वे स्थानकावर घडली. या घटनेनंतर सचखंड एक्सप्रेस रेल्वे स्थानकावर 40 मिनिट थांबली. अमृतसरहून नांदेडकडे सचखंड एक्सप्रेस जात होती. नियोजित वेळेपेक्षा उशिराने गाडी धावली. बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास सचखंड एक्सप्रेस सेलू रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर आली. यावेळी नंदीग्राम एक्सप्रेस ही प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर उभी होती. यावेळी रेल्वे चढताना एक प्रवासी रेल्वेखाली सापडला. त्याच्या हातावरून गाडीचे चाक गेल्याने हात तुटला. प्रवाशाने मला वाचवा असे म्हणत संजय पांडुरंग पांडे, राहणार वैजापूर यांनी एवढेच सांगितले. घटनेची माहिती समजताच रेल्वे पोलीस चौकीचे परसराम सूर्यवंशी यांनी इतर सहकाऱ्यांच्या मदतीने प्रवाशाला उपचारासाठी सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अधिक रक्तस्राव झाल्याने पुढील उपचारासाठी परभणी येथे हलविण्यात आले. टिपू सुलतान जयंतीनिमित्त बालूर येथे रक्तदान शिबिर. सेलू तालुक्यातील बालूर येथे 27 नोव्हेंबर बुधवार रोजी सकाळी 11 वाजता हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन बालूर येथील टिपू सुलतान मंच शाखेच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हाजी इस्माईल सेठ, हाजी मोहम्मद हनीफ कुरैशी, अमोल कलाल, सय्यद जलाल, शैलेश तोष्णीवाल, अझहर पठाण यांची उपस्थिती होती. रक्तदान शिबिरात एकूण 87 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे कर्मचारी यांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख इरफान जमीनदार यांनी केले. रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालूर शाखा अध्यक्ष मकबूल भाई, उपाध्यक्ष शेख मोहसिन, कोषाध्यक्ष अयाज कुरैशी, संघटना अध्यक्ष उस्मान पठाण, सचिव शेख मुस्ताक, सहसचिव शाकीर जागीरदार, मार्गदर्शक इरफान जमीनदार, सल्लागार अबू बकर, सदस्य अझीम शेख, अदनान सय्यद, रिजवान पठाण, अज्जू पठाण, यासीन जरगर, सलमान पठाण यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर संजय रोडगे स्टार एज्युकेशन अवॉर्डने सन्मानित. सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान संचलित LKR Rodge Prince English स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांना शाळेतील अभिनव उपक्रमासाठी ESFE कडून स्टार एज्युकेशन अवॉर्ड प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांना.
Mumbai येथे आयोजित एका विशेष समारंभात देण्यात आला. डॉक्टर रोडगे यांनी शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध नवीन उपक्रम राबविले आहेत. यात robotics lab, mobile experimental lab, विद्यार्थी गेमिंग झोन आणि इंग्लिश लँग्वेज जॉब यांचा समावेश आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक विषयाबरोबरच नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळत आहे. या पुरस्कारासाठी डॉक्टर संजय रोडगे यांना शाळेतील शिक्षक, पालक आणि विद्यार्थी वर्ग तसेच श्रीराम प्रतिष्ठान संचलित घटक संस्थेतील प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीने रॅलीचे आयोजन. 3 डिसेंबर हा दिवस देशभरात जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संघर्ष दिव्यांग संघटनेचे राज्य उपाध्यक्ष राहुल शिवभगत यांच्या व दिव्यांग बांधवांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीस परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात येणार आहे. याचबरोबर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण अधिकारी व दिव्यांग शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती दिव्यांग संघटनेचे राहुल शिवभगत यांनी दिली. समता परिषद व राष्ट्रवादीच्या वतीने महात्मा फुले यांना अभिवादन. आज दिनांक 28 नोव्हेंबर गुरुवार रोजी राष्ट्रवादी अजित पवार गट OBC sale व समता परिषदेच्या वतीने परभणी शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी कृष्णा कटारे, हरी भुजबळ, सुमित जाधव, बंडू मेहत्रे, अनंता बनसोडे, विष्णू थोरात, साहेबराव जाधव, मंचक पुण, निरंजन गायकवाड, उद्धव काडे, परमेश्वर दुधारे, प्रल्हाद गोरे, अर्जुन काडे, ॲडव्होकेट रमेश गायकवाडसह आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस व मंत्रिपदी मेघनादिदी बोर्डीकर यांची निवड व्हावी म्हणून दुग्ध अभिषेक. भारतीय जनता पार्टी पदाधिकारी यांच्या वतीने आज दिनांक 27 नोव्हेंबर बुधवार रोजी परभणी शहरातील वडगल्ली भागातील जबरेश्वर मंदिरात देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी आणि मेघनादिदी बोर्डीकर यांची पालकमंत्रीपदी वर्णी लागावी म्हणून दुग्ध अभिषेक करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक सुनील देशमुख, भीमराव वायवड, कमलकिशोर अग्रवाल, ND Deshmukh, Anil Mudgalkar, Madhukar Gavhane, Sanjay Rizwani, Prashant Paradikar, Mohan Kulkarni, Sanjay Kulkarni, Nagesh Anerao, Kuldeep Purandare, Balasaheb Jadhav आदीसह भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाविद्यालयात बालविवाह मुक्त भारत अभियान कार्यक्रम संपन्न. बालविवाह मुक्त भारत अभियान Access to Justice for Children's Institute of Social Awareness and Reform इसार संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शिवाजी महाविद्यालयात मुला मुलीमध्ये बालविवाहाबाबतीत जनजागृती व्हावी या प्रमुख उद्देशाने जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बालविवाह संदर्भात सामुदायिक शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BU Jadhav हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट रवींद्र कतनेश्वर, अध्यक्ष बाल कल्याण समिती परभणी, दत्ता भुजबळ, सदस्य बाल कल्याण समिती परभणी, संदीप बेंडसुरे, जिल्हा समन्वयक चाइल्ड हेल्पलाईन परभणी, दिवाकर भोयर, संचालक इसार संस्था यवतमाळ, अनंता सोगे, समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन परभणी, प्राध्यापक प्रमोद गायकवाड, प्राध्यापक शैलेंद्र पखाले, हंबर्डे पाटोलकर, लक्ष्मण गायकवाड, जिल्हा समन्वयक Sulabha Khoke, woman coordinator Vilas Sonule, field officer Suryamala Motipade, field officer Sanjay Bhise हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक लक्ष्मण गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन सुलभा ठोके तर आभार विलास सोनुले यांनी मानले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होते. सेलू नगरपालिकेत संविधान दिन साजरा. संविधान दिनानिमित्त सेलू नगरपालिकेत संविधान दिवस साजरा करण्यात आला. या अनुषंगाने सेलू नगरपालिकेतील बायस ठाकूर यांनी पालिकेतील सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांना संविधानाची शपथ दिली. यावेळी सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी पौड, उपमुख्याधिकारी चव्हाण, DK bias Thakur यांच्यासह सेलू नगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.